नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. अक्षय तृतीयामुळे अहिल्यानगरमध्ये आंब्यांची आवक वाढली. नवी पेठेतील पप्पू शेठ आहुजा यांनी आंब्यांच्या अडतीची दिली माहिती. फळांचा राजा असलेल्या आंब्याचे अहिल्यानगरच्या बाजारात आगमन होऊन 1.5 महिना झाला आहे, परंतु आवक कमी होती. परंतु अक्षय तृतीयामुळे देवगड, रत्नागिरी तसेच परराज्यातून होणारी आवक जास्त झाल्याने सर्वसामान्यांना परवडतील अशा दरात आंबे उपलब्ध आहेत. त्यामुळे ग्राहकांकडून चांगली मागणी आहे, अशी माहिती नवी पेठेतील पप्पू आहुजा आंब्याचे आढीचे संचालक कैलास आहुजा यांनी दिली. दिनांक 30 एप्रिलला अक्षय तृतीयामुळे नगरमध्ये आंब्याची आवक वाढली आहे. तर सध्या लालबाग आंब्याचा दर 400 ते 500 रुपये 2 डझनाची करंडी मिळत असून ओरिजिनल हापूस 1000 ते 1600 रुपये 2 डझनाची पेटी मिळत आहे. केरळ, चेन्नई, हैदराबाद, कर्नाटक तसेच कोकणातून सुमारे 30 ट्रक हापूस, बदाम, लालबाग, मद्रास आंबा आला आहे. एका ट्रकमध्ये 650 पेट्या असतात. एका पेटीत 2 ते 2.5 डझन आंबे असतात. सध्या नवी पेठेतील पप्पू आहुजा आंब्याच्या आडीवर प्रतवारी करण्याचे काम जोरात सुरू आहे. दरवर्षी अक्षय तृतीयेला सर्वात जास्त आंब्याची विक्री सगळीकडे होत असते. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.